पार्वतीत्याभिजनेन नाम्ना बंधुप्रियां बंधुजनो जुहाव उमेति मात्रा तपसो निषिद्धा पश्चादुमाख्यां सुमुखी जगाम. कालिदास प्रणीत कुमार संभवातील प्रथम सर्गातील 26वा श्लोक आहे. पश्चादुमाख्यां सुमुखी जगाम. त्यावर्षी BAच्या पहिल्या वर्षाला ही उक्ती आहे गृहपाठाला. या श्लोकाचा अर्थ असा होतो, या श्लोकामध्ये पार्वतीला पार्वती आणि उमा या दोन्हीही नावाचं स्पष्टीकरण केलेलं आहे की पार्वती का म्हणतात आणि उमा का म्हणतात. ताम पार्वती अभिजनेन नामना बंधुप्रियां बंधुजनः जुहाव उमा इति मात्रा तपसः निषिद्धा पश्चात उमाख्या सुमुखी जगाम. याची टीका अशी आहे, ताम इति ताम नाम किम बंधुप्रियां ताम बालाम बंधुजनः पित्रादिही. बंधुप्रियाम, बंधुप्रिया श्लोकातील शब्द आहे, बंधूंना प्रिय असणारी अशी ती बाला तरुणा, ताम बालाम त्या कन्येला, बंधुजनः नाम पित्रादिही वडील इत्यादी जे ते बंधुजन ते तिला अभिजनेन, बंधुप्रिय बंधुजन, अभिजनेन बंधुजन म्हणजे वडील वगैरे, आणि अभिजन म्हणजे काय शब्द आहे आभिजन. आभिजन म्हणजे काय, अभिजनात आगतेन आभिजनेन, जे अभिजनापासून आलं त्याला आभिजन म्हणतात. आभिजन म्हणजे काय, नाम किम पित्रादि पूर्व संबंध उपाधिकेन इति अर्थः. पित्रादि पूर्व वडील इत्यादिकांच्या पूर्वीचे म्हणजे आजोबा वगैरे त्यांच्याशी संबंध असणारे हीच उपाधी अशांकडून म्हणजे आभिजनांकडून तिला काय म्हणलं जायचं, अभिजना हा नाम पूर्व बांधवा इति काशिका. काशिकेमध्ये तर अभिजन शब्दाचा अर्थ पूर्व बांधव असा स्पष्ट आहे. अभिजन म्हणजे पूर्व बांधव. या नावाने तिला पार्वती म्हणत. पार्वती हे पार्वती एवढे जण तिला पार्वती म्हणत. पार्वती हे पार्वतीचं पैतृक नाव आहे. आता तुम्ही म्हणाल बा पैतृक संपत्ती असते, सर्व काही असते, पैतृक नाव कसं काय आहे पार्वतीला? ते तिला बापापासून मिळालं म्हणून त्या नावाला पैतृक नाम म्हणतात. पार्वती पर्वतस्य अपत्यम इति पार्वत, पर्वताच्या अपत्याला पार्वत म्हणतात. आणि स्त्रीलिंगाच्या अपेक्षेने ऋण्यभ्यो ङिप या अर्थामध्ये ङिप प्रत्यय होऊन पार्वत शब्दाचा पार्वती शब्द तयार झाला.
तस्या तस्या पार्वती तसं तस्यापत्यम इति अण अण प्रत्यय आणि तस्यापत्यम त्याचं अपत्य या अर्थामध्ये अन प्रत्यय झाला. आणि अशा या पार्वती या नावाने जुहाव बंधुजनो जुहाव, जुहाव नाम आहुतवान बोलावलं, इतके जण हिला पार्वती नावाने बोलवत होते. जुहाव यामध्ये भू धातू आहे, भयतेर लिटी, लिटी रूपम, लिटी लिट हा एक लकार 10 लकारांपैकी, आणि जुहाव हे या ठिकाणी लिट लकाराचं रूप आहे, म्हणजे परोक्ष भूतकाळ. कारण कालिदास त्यावेळेस हजर नव्हते ना, जे आपल्या गैरहजरीतला भूतकाळ असतो मागचा त्याला परोक्ष भूतकाळ म्हणतात. आणि कालिदास पार्वतीला सर्व अभिजन पार्वती म्हणत, त्यावेळेस कालिदास हजर नव्हते, म्हणून कालिदासांनी इथं लिट किंवा का लिट हे रूप या लिट या रूपाचा प्रयोग केला. पर्वतजनजन्यत्वेन उपाधिना पार्वती इति नाम्ना प्रसिद्धी इति भाव. अर्थ असा, पर्वतजन्यत्व उपाधिना, पर्वतापासून झाली म्हणून तिला पार्वती म्हणत, हा थोडक्यामध्ये अर्थ इति भाव. पार्वती का म्हणत या शब्दाचा अर्थ कळाला. पर्वतस्य अपत्यम तस्यापत्यम यामध्ये अन प्रत्यय झाला पार्वत, आणि ऋण्यभ्युंगी स्त्रीलिंगाच्या अपेक्षेमध्ये होऊन पार्वती शब्द तयार झाला. आता उमा का म्हणतात? पश्चात अभिजनानाम अप्रवृत्त्य नंतर, पश्चात पुन्हा नंतर, पश्चातचा अर्थ मग पश्चात म्हणजे कधी, कशाच्या नंतर, म्हणजे अभिजनानाम अप्रवृत्त्य नंतरम. अभिजन म्हणजे जे तिचे सोयरे धारे नाते गोते होते प्रियजन, या सगळ्यांच्या अप्रवृत्तीनंतर, म्हणजे पार्वती म्हणण्याची प्रवृत्ती समाप्त झाल्यानंतर. पण पार्वती म्हणण्याची प्रवृत्ती कधी समाप्त झाली? मात्रा जनन्या, आईमुळे झाली. मात्रानाम जनन्या, आईने झाली, आईमुळे झाली. का बरं? आईने काय म्हटलं? पार्वती मोठी झाल्यानंतर आणि नारदाच्या मुखातून महादेवाचं वर्णन, शंकराचं वर्णन ऐकल्यानंतर महादेव पती मिळावे या अपेक्षेने जेव्हा पार्वती तप करू लागली, तपश्चर्या करण्यासाठी आईला आज्ञा मागू लागली, त्यावेळेस आई तिला म्हणते उमेती मात्रा तपसो निषिद्धा, तपाचा निषेध केला उमा या पदाने. उ इति संबोधने, उमामध्ये दोन पद आहेत, पहिला आहे उ, तर ऊचा अर्थ होते संबोधन.
गणव्याख्यानामध्ये याचं स्पष्टीकरण आहे. उ इति वितर्क संबोधन पादपूरणेषु इति गणाख्याने. उ वितर्क आणि वितर्क, संबोधन आणि पादपूरण तीन अर्थामध्ये उ पदाचा प्रयोग केला जातो. उ एक वितर्क म्हणजे संशयासाठी, दोन संबोधनासाठी आणि पादपूरण श्लोकामध्ये एखादा शब्द जर कमी पडला तो उ शब्दाची रचना करून त्या श्लोकाच्या त्या पादाला पूर्ण केलं जातं. जसं अनुष्टुप छंदाचा एक श्लोक आहे, अनुष्टुप छंद असं म्हणतात की नाही, त्या अनुष्टुप छंदाचं नाव खरं अनुष्टुप छंद नाही, काय रे, श्लोक छंद. वाल्मिकी रामायणामध्ये त्याचा उल्लेख आहे. पहिला श्लोक अनुष्टुप छंदातला जगात निर्माण झाला, त्यामुळे त्या छंदाचं नावच श्लोक छंद आहे. पण ते श्लोक छंदाला श्लोक कसं म्हणा, 8 शब्द असतात त्यात, म्हणून त्याची प्रसिद्धी काय झाली, अनुष्टुप छंद. पण गीते जसं आता धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे हा श्लोक कोण्या छंदात आहे हळके महाराज सांगा? नाही, कोण्या? हा अनुष्टुप छंदात आहे, हे आपली माहिती झाली. मी आताच काय सांगितलं, हा श्लोक छंदात आहे. तर उ एखादा शब्द जर कमी पडला, 8 शब्द व्हायला जर कमी पडला, 7च झाले, तर मग त्यात उ लावून तो पाद पूर्ण करून टाका, अर्थ काही नाही लावायचा. जसं शिवाजी गडावर गेला, रामाजी जी रामाजी म्हणजे जी जी कोण म्हणतात मागं, तर त्या काव्याला पूर्ण करण्यासाठी. तसं उ पादपूर्णार्थी असतो एक, वितर्क संशयासाठी उ असतो दोन, आणि संबोधनसाठी असतो. तर या ठिकाणी तो संबोधनासाठी वापरला. उ कोण? मेनानी, पार्वतीच्या मातेचं मेना. मा शब्दो निषेधे, आणि मा शब्दाचा अर्थ काय झाला? निषेध. उ मा हे पार्वती म्हणजे उ मा तू तप करू नको, उ हे वत्से, उ नाम हे वत्से हे मुली, मा नाम मा कुर्वित म्हणजे करू नको तू तप. तपसह तपश्चर्य, तपसह नाम तपश्चर्याया, हा तपश्चर्येचा निषेध केला. इथं तपसह पंचमी विभक्ती आहे. का केली पंचमी? वारणार्थानामीप्सितः, अपादान संज्ञा करणार सूत्र आहे ना, वारणार्थानामीप्सितः. तर ज्याच्यापासून दूर केलं जातं, तर ज्याच्यापासून दूर केलं जातं त्याची कोणती विभक्ती करतात? पंचमी. वारणार्थानामीप्सितः. इथं पार्वतीला मेनेने कशापासून दूर केलं? तपापासून दूर केलं, म्हणून तपाची पंचमी केली. तपसह तपश्चर्याया, तपसह सकारांताची पंचमी आणि तपश्चर्याया आकारांताची पंचमी, मालाया. वारणार्थामीप्सित इति अपादानत्वात् पंचमी, अपादान असल्यामुळे या ठिकाणी पंचमी विभक्ती केली. निषिद्धा नाम निवारिता सती सुमुखी सा बाला इति उमाख्याम. निषिद्धा म्हणजे निषिद्ध केला, निवारिता म्हणजे निवारण केलं तिचं तपापासून, अशी ही सुमुखी. शोभणम मुखम यस्याः इति सुमुखी. आणि निष्प्रत्यय होऊन सुमुखी शब्द. निष्प्रत्यय कोणा सूत्राने? निश सुमुखी शोभणम मुखम, सुंदर आहे, सुंदर आहे जिचं मुख, तिला सुमुखी म्हणतात. निष्प्रत्यय कोण्या सूत्राने? निश वाच्योपसर्गाच्च या सूत्राने निष्प्रत्यय हो करून सुमुखी शब्द तयार झाला. आणि अशी बालो बाला मेत्याख्याम नामधेयमुपाख्याम जगाम, अशी ही बाला, अशी ही पार्वती उमा या नामधेय उमाख्याम जगाम, उमाख्याम नामधेयम जगाम, उमा या नावाला ती जगाम प्राप्त झाली, तिला उमा असं नाव प्राप्त झालं. पार्वती आणि त्याच्यानंतर उमा.